Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी मराठीमध्ये जे स्थूल वाचन आलेलं आहे, स्थूल वाचनमध्ये व्युत्पत्ती कोश यामध्ये पान नंबर 92 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि त्या स्वाध्यायामध्ये जो काही उपक्रम आलेला आहे तर त्यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
विषय मराठी.
चला तर सुरू करूया. या स्थूल वाचनमध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उपक्रमसह सर्वांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
टिपा लिहा.
टिपालयामध्ये आपल्याला अ दिलेला आहे, व्युत्पत्ती कोशाचे कार्य. व्युत्पत्ती म्हणजे एखाद्या शब्दाचा किंवा अर्थाच्या मुळाचे ज्ञान होय. व्युत्पत्ती सांगणे म्हणजे एखाद्या शब्दाच्या मुळाविषयी माहिती देणे होय. अशा अनेक शब्दांच्या व्युत्पत्तीचा संग्रह म्हणजे व्युत्पत्ती कोश. व्युत्पत्ती कोशाचे कार्य पुढील प्रमाणे चार प्रकारे चालते. मराठी भाषेतील प्रमाण व बोली शब्दांचे मूळ रूप दाखवणे. विशिष्ट प्रदेशात व भौगोलिक परिसरात एका शब्दातील उच्चारात बदल होत असतो. हा शब्दाच्या उच्चारातील बदल हा फरक दाखवणे. भाषेमध्ये इतिहासाच्या दृष्टीने फरक होत असतात. भिन्न भिन्न काळात जे शब्दात बदल होतात त्या बदलांचे कारण स्पष्ट करणे. भिन्न भिन्न समाजात वेगवेगळ्या कारणाने शब्दांच्या अर्थाच्या अंगानेही बदल संभवतात. हे अर्थातील बदल स्पष्ट करणे. जर तुम्हाला कोशाचे कार्य अजून वेगळ्या पद्धतीने पाहिजे असेल तर याला दुसरे उत्तर पण याचे आपल्याला टिपामध्ये दुसरे उत्तर पण या पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. आणि जर तुम्हाला वाटलं की हे दोन्ही पण उत्तरे नकोय, तुम्हाला तिसरं उत्तर पाहिजे, तर तुम्ही या पद्धतीने देखील व्युत्पत्ती कोशाचे कार्य लिहू शकता. या तीनपैकी तुम्हाला जे उत्तर योग्य वाटतं ते उत्तर तुम्ही लिहू शकता. यानंतर आपल्याला टिपालयामध्ये आ दिलेला आहे,
शब्द तयार होण्याचे विविध प्रकार.
शब्द तयार होण्याचे विविध प्रकार. शब्द दुसऱ्या भाषेच्या संपर्कातून तयार होतात. दुसऱ्याच्या भाषेतल्या शब्दांच्या वेगवेगळ्या उच्चारातून तयार होतात. दोन वेगवेगळ्या भाषातील शब्द आणि प्रत्ययांचे मिश्रण करून शब्द तयार होतात. तसेच प्रत्यय आणि उपसर्ग लावून शब्द तयार होतात. आणि त्यांची ही आहेत उदाहरणे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला 2 नंबर दिलेला आहे.
खालील मुद्द्यांच्या आधारे एक परिच्छेद तयार करा.
या ठिकाणी व्युत्पत्ती कोश निर्मितीचा ठराव, निर्मितीची जबाबदारी, निर्मितीसाठी अर्थसहाय्य, त्याचे प्रकाशन, आपल्याला यावरून एक परिच्छेद तयार करायचा आहे. तर तो परिच्छेद आपल्याला या पद्धतीने तयार करता येईल. 1938 साली मुंबई येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले. यात व्युत्पत्ती कोश रचनेचे कार्य हाती घ्यावे असा ठराव मंजूर करण्यात आला. कृपा कुलकर्णी यांच्यावर या कार्याची जबाबदारी सोपवली गेली. व्युत्पत्ती कोश निर्मितीसाठी बॅरिस्टर मुकुंदराव जयकर यांनी अर्थसहाय्य केले. श्री दाजीसाहेब तुळजापूरकर यांनी कोशास पुरस्कृत केले. यामुळे कोश निर्मितीस मोठी मदत झाली. 1946 साली या कोशाचे पहिले प्रकाशन झाले. यानंतर या कोशाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पाठाबाहेरची उदाहरणे शोधून खालील कृती करा.
तर पाठाबाहेरची उदाहरणे सोडून आपल्याला खालील कृती करायची आहे. तर शब्द अनेक आणि त्याचा अर्थ एक, त्याच पद्धतीने शब्द एक आणि वेगवेगळ्या संदर्भातील त्याचे अर्थ वेगवेगळे या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला त्या पद्धतीने. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे. शिक्षकांच्या मदतीने व्युत्पत्ती कोशातून खालील शब्दांची व्युत्पत्ती शोधून लिहा. तर आपल्याला ती या पद्धतीने लिहिता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.